राजा छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे, आपल्या सर्वांचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, आज या वाडा या ठिकाणी
सन्मान्य व्यासपीठ व्यासपीठ बोला.
निलेश याला शुभेच्छा देण्यासाठी आणि आपल्या पक्षाचं कामकाज पुढे करण्यासाठी मार्गदर्शन करणारे आपले उपनेते आणि आपले गुरुवर्य सन्माननीय प्रकाशजी पाटील साहेब, निरीक्षक
पांडुरंग पाटील साहेब,
पांडुरंगजी पाटील साहेब, जिल्हाप्रमुख चव्हाण साहेब, जिल्हाप्रमुख धेडे साहेब, MASHAL नेटवर्क न्यूजचे संपादक, त्यांना तेच सांगा दुसरं थोडी आहे, तालुका प्रमुख वेखंडे, गवारी, आपले सॉरी आमचे मित्र बंटी पाटील, सर्वच या ठिकाणी जमलेले सर्व शिवसेनेचे पदाधिकारी बंधूंनो, आज आपण म्हणजे पावणे दोन वर्ष झाली पहिली मिटिंग आपली वाड्यात झाली होती.
वनगा वनगा सगळे सगळे
त्या मिटिंगनंतर पुन्हा म्हणजे प्रकाश पाटील साहेबांची आठवण पडेल असं तुम्हाला जाणवणार जाणवणार नाही असं त्या मिटिंगमध्ये ठरलं होतं आपलं, पण
कोण बोललो होतं?
पण त्याप्रमाणे काही घडलं नाही. आणि आज निलेशच्या खरोखरच मी त्याचं अभिनंदन करेल की त्याच्या या सर्व तालुका प्रमुख झाल्याच्या नंतर इथं पहिली तुझं अभिनंदन आणि मार्गदर्शन असं करत असताना तुझं अभिनंदन की तू एक मीटिंग तरी लावली, म्हणजे
पंधरा मिनिट.
कार्यालय पण घेतलं, कार्यालय पण घेतलं एवढं.
हां नवीन कार्यालयाचं आताच साहेबांच्या हस्ते आपण त्याचं ओपनिंग केलं. म्हणजे तालुका प्रमुख कसा पाहिजे, पहिला तालुका प्रमुख होता तो नुसता नामधारी, म्हणजे सर्टिफिकेट घेतला कंपन्या, म्हणजे असं करण्यापेक्षा काम चांगलं केलं पाहिजे, तुमचं नाव निघालं पाहिजे. याच्या आधी जे तालुका प्रमुख आम्ही बघितले वाड्याचे, खूप सुंदर काम त्यांनी केलं. म्हणजे भगवानजी चौधरी साहेब म्हणजे आता ते या हयात नाही आहेत, पण त्यांचं काम आम्ही बघितलेलं आहे, खूप चांगलं काम त्यांनी त्यावेळेस केलं. आणि आता ही सर्व जबाबदारी निलेश तुमच्या खांद्यावर आलेल्या आहे. कारण वाडा हा जो आहे आपला, म्हणजे माझ्या जेव्हा मी इथं आमदार म्हणून निवडून आलो तर वाड्यामध्ये आपण जास्तीत जास्त म्हणजे साठ सत्तर करोडची कामं, शंभर करोडची कामं आपण वाड्यामध्ये केलेलं आहे.
शंभर
म्हणजे आता जी जी कामं केली ते आता आपल्या पहिले एकत्र होतो आपण, पण विभाजन झाल्याच्यामुळं थोडीशी ते आता काही याच्याने वेगळे आहेत, त्यांची काही मनं दुखवली असतील. काही लोक आहेत की अशा आपल्या संपर्कात आहेत पण ओपनली आपल्या समोर येत नाही, त्याच्यामुळं आपण त्यांना थोडंसं म्हणजे मी माझ्या वतीने मी माझे प्रयत्न चालू आहेत, पण तालुका प्रमुख आपणही तिथं त्यांना जर का थोडीशी मनधरणी केली तर बऱ्यापैकी ती लोकही आपल्याही संपर्कामध्ये येऊ शकतात. आणि हाच हीच वेळ आहे, कारण आता पुढच्या दोन हजार चोवीस च्या नंतर पूर्ण वर्षभर हे इलेक्शनामध्ये जाणार आहेत. म्हणजे लोकसभा, विधानसभा, जिल्हा परिषद, जेवढ्या नगरपालिका, नगरपंचायता यांच्या सर्व इलेक्शन दोन हजार चोवीसमध्ये लागणार आहेत. आता हीच वेळ आहे की आपल्याला सर्व पक्षाची आपल्या व्यवस्थित बांधणी करायची आहे. आपल्याबरोबर उपनेते आहेत, निरीक्षक आहेत, पांडुरंगजी पाटील साहेब दोन्ही जिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आता तुम्ही आणि वेखंडे जे आहेत, म्हणजे बऱ्यापैकी आपल्याला या ठिकाणी संपर्क करून प्रत्येकाला साथ घालता येईल की नवी नवीन जे
शरद पाटील साहेब आहेत, विसरू नको.
शरद पाटील साहेब त्यांचं त्यांचे रोज मी व्हिडिओ बघतो, म्हणजे रोजची एक व्हिडिओ प्रत्येक ह्याला असते आणि मी खरोखरच रोज ती व्हिडिओ प पाहत असतो आणि खरोखर ते घेण्यासारखं आहे. तुम्ही जे बोलता ते सर्वांनी त्याचं थोडं लक्ष लावलं, जे जे भ्रष्टाचार आहेत ते सर्व बाहेर काढ बिलून बाहेर काढता त्याच्यावर. आणि सर्व कार्यकर्त्यांनी आता बूथ प्रमुखांचं हे चालू आहे, गट प्रमुखाचा चालू आहे, शिवदूतांचा चालू आहे. आपल्या वाडा विभागामध्ये असे अजून बांधणी पहिल्या तालुका प्रमुखांनी केली नाही. आता आपल्या जिल्हा प्रमुख ही आपल्यासोबत आहेत, म्हणजे सहकार्य करणारे आहेत दोन्ही पण तालुका प्रमुख दोन्ही यांनी आता व्यवस्थित जर का ती रचना केली तर पुढच्या इलेक्शनला आपल्याला बऱ्यापैकी त्याची मदत होणार आहे. आणि नगरपंचायतीचाही पण मला वाटतं दोन हजार पंचवीसला
काय
इलेक्शन नाही, चोवीसला चोवीसला नगरपंचायतीचंही इलेक्शन येणार आहे.
नाही, आताच होणार.
त्याच्यामुळं आपल्याला प्रत्येक वार्डामध्ये आपली बांधणी करून ठेवायची आहे, कारण ही नगरपंचायत पहिले आपल्या हातात होती, आताही आपल्याला ते आपल्या हातात घ्यायची आहे, कारण कामं आपल्याला करायची आहेत. त्याच्यामुळे ही नगरपंचायती आपल्या कब्जात आली तर आपण व्यवस्थित सर्वांना, म्हणजे आता कामं बऱ्यापैकी झालेली आहेत, काही थोडीफार राहिलेली आहेत तीही आपण करणार आहोत. आता पाणी योजना आपण चोपन्न करोडची सत्तेचाळीस कोटीची मंजूर केली नवी परवाच.
स्मशानभूमीचं आणि फायर ब्रिगेडचं, अग्निशमकचं तेही आपण मंजूर केलेलं आहे.
अग्निश अग्निशमन.
त्याच्यासाठी आपण जागाही बघणार आहोत. आपला नवीन एस टी स्टँड आहे, तिथे आपल्याला दोन गुंठ्याची त्यांना मागणी करून तिथं स्ट्रक्चर उभा करून त्या ठिकाणी आपण ते फायर ब्रिगेडचं हे उभं करणार आहेत. चांगल्यापैकी आपण आम्ही सर्व तुझ्या पाठीशी आहे. जिल्हाप्रमुख, उपनेते, संपर्क नेते सर्व शरदजी पाटील साहेब, आम्ही तुझ्या बरोबर आहे. चांगलं काम करा. आम्ही तुमच्या जर कुठलीही अडचण असते तर मी आहे. तुला मनापासून शुभेच्छा देतो. सर्व कार्यकर्ते तुझ्या बरोबर, सर्वांना घेऊन फक्त तोंडा तोंडा हे पद देताना यांनी आधीच सांगितलं होतं तोंडा मी तुला शुभेच्छा देतो आणि काम कर.
काम कसं आहे, त्याच्या स्वभावानुसार करू द्या.